जेवणाचा खास बेत असावा आणि त्यात तळलेल्या पापलेटचा मेन्यू असावा, वा, यासारखं सुख नाही. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मस्त चमचमीत मालवणी स्टाईलने तळलेलं हे पापलेट. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मालवणी स्टाईलने तळलेलं पापलेट करण्याकरता आपण इथे दोन मध्यम आकाराची पापलेट घेतलेली आहेत. ती आपण स्वच्छ करून घेतलेली आहेत. आपण त्यातील घाण काढून टाकलेली आहे, त्याचे कल्लेवल्ले काढून टाकलेले आहेत आणि त्याचे डोळेही काढून टाकलेले आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून त्यावर काप मारून घेतलेले आहेत. बघा, दोन्ही बाजूला आपण त्यावर काप मारून घेतलेले आहेत आणि त्याला वरच्या बाजूने, म्हणजे फक्त वरच्याच बाजूने आपण त्याला कट मारलेला आहे, जेणेकरून त्यातील घाण आपण व्यवस्थित बाहेर काढू शकतो. परंतु आपण त्यांना भर भरायचं नाही आहे, आपण त्यांना तळायचं आहे. वरच्या बाजूला कट मारल्यामुळे आपण त्यांना अख्खेच्या अख्खे तळू शकतो. चला आता आपण चटणीच्या तयारीला लागूया. मसाला बनवण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा भरून आपण लाल मिरची पावडर घ्यायची आहे. नंतर आपण एक चमचा भरून हिरवा मसाला वाटण घेणार आहोत. हा आपण चिंचेचा कोळ काढलेला आहे. एका छोट्या लिंबा एवढी चिंच आपण घेऊन ती पाण्यामध्ये घालून ठेवून त्याचा कोळ काढायचा आहे. तो आपण दोन चमचे घेणार आहोत. यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपण ही चटणी पापलेटाला लावून घ्यायची आहे. त्यासाठी परत पापलेट घेऊन आपण त्याला चटणी लावत आहोत.
मसाला लावताना आपण ज्या पापलेटला काप मारले होते त्याच्यातसुद्धा आपण मसाला लावून घ्यायचा आहे. आपण पापलेटच्या दुसऱ्या बाजूलाही मसाला लावून घ्यायचा आहे. हिरवा मसाला वाटणाची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देस देत आहे. आता आपण एका ताटलीमध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आहे. आणि पाव चमचा त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व आपण एकत्र करायचं आहे. आता या पिठामध्ये पापलेटं आपण घोळवून घ्यायची आहेत. आता आपण एक पापलेट घेऊन ते पिठात घोळवून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, दाबून अगदी लावायचं आहे, चारी बाजूला लावायचं आहे.
त्याचप्रमाणे दुसऱ्या पापलेटलाही आपण पीठ लावून घ्यायचं आहे. आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यात आपण गोडेतेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जी पापलेटं पिठात घोळवली होती ती पॅनमध्ये टाकायची आहेत. पापलेटं एका बाजूने व्यवस्थित भाज तळून झालेली आहेत. आपण त्यांना आता उलटवूया आणि त्यांना दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित तळून घेऊया.
आपले दोन्ही पापलेटं तळून झालेली आहेत, खायला ती तयार आहेत. आपण त्यांना कांद्याबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. मस्त चमचमीत असं हे तळलेलं पापलेट, मालवणी स्टाईलने तळलेलं पापलेट तुम्हाला खायला नक्की आवडेल.
हिरवा मसाला वाटण करण्यासाठी आपण इथे पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, लहान मोठ्या. या खूप तिखट मिरच्या आहेत म्हणून ह्या एवढ्याच घ्यायच्या आहेत. आणि इथे दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे साफ करून धुवून. आणि इथे जवळपास पाच सहा पण ह्या जाड्या मोठ्या लसूण आहेत त्या घेतलेल्या आहेत. जर त्या लहान असतील तर दुप्पट घ्यायच्या. आणि इथे आपण साधारण दीड दोन वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आहे आणि थोडं पाणी घालून त्याला वाटून घ्यायचं आहे. आपलं हिरवा मसाला वाटण तयार आहे.